पुरवा करावा आणि ते प्रश्न सुटावे म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना मी विनंती केली होती की एक बैठक लावा आणि त्या बैठकीमध्ये सर्व हेड डिपार्टमेंटला बोलवावं त्यानुसार आता जिल्हा परिषदेचे जे विषय होते त्यामध्ये आमचं वडोदा ग्रामपंचायत होती घोटा ग्रामपंचायत आहे गानखेडा ग्रामपंचायत आहे याच्या संदर्भातले काही भ्रष्टाचाराचे विषय होते नंतर काही विभाजन ग्रामपंचायतीचं जर झालेलं आहे तर विभाजनाचं प्रस्तावाचं होतं बोरखेडा ग्रामपंचायतनंतर मुक्ताईनगर तालुक्यातलं नंतर पळासखेड्याचं विभाजन झालं त्याच्या संदर्भातला एक विषय होता आणि या सगळ्या विषयांच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून मंत्रालयामध्ये काही जी आरच्या संदर्भामध्ये आम्ही चर्चा केली नंतर मुक्ताईनगरच्या पुनर्वसनच्या संदर्भामध्ये एक चर्चा झाली आणि नवीन जी आर आता सरकारनं काढलेलं आहे महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पुनर्वसनच्यासाठी एकोणावीसशे शहात्तरच्या आधी जे प्रकल्प झाले त्या प्रकल्पांसाठी नागरी सुविधांसाठी पैसा उपलब्ध होत नाही त्यामुळे तो पैसा उपलब्ध झाला पाहिजे असा मागच्या वर्षीपासून माझा पाठपुरावा सुरू होता आता परवा दिवशी गव्हर्नमेंटने तसा जी आर काढला आणि आपल्या या सगळ्या गावांसाठी साधारणतः पंधरा कोटी रुपये मंजूर झाले नागरी सुविधांसाठी आणि पुनर्रसनेच्या ज्या प्रवास त्या मार्गी लागण्याच्या संदर्भामध्ये मा वि विदेशावर चर्चा झाली एक विषय जो होता तो भूसंपादनाचा प्रस्ताव आहे इंदोर हैदराबाद रस्त्याच्या भूसंपादनाच्या प्रस्तावाच्या हो संदर्भामध्ये त्या भूसंपादना फार नाममात्र किमती देत आहेत आमचं आमचं सक्षम आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आहे विधानसभेमध्ये भांडलो, भांडलो। माननीय पवनकुडे साहेबांकडे त्याची बैठकही लागली पण बैठक पुढे ढकलली गेली तर बैठकीच्या आधी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करावी आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून जर पुरताचा काही होत असेल तर ते तपासून नंतर मंत्रालयात बैठक घ्यावी अशी एक सूचना आल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे ही चर्चा होती यामध्ये मागेही शेतकऱ्यांनी आग्रह धरला होता आणि आजही आग्रह शेतकऱ्यांचा आहे की मागचा जो कायदा होता त्या कायद्याप्रमाणे आम्हाला पैसा मिळाला पाहिजे मागे जमिनीच्या बाबत पाचपट रक्कम मिळाली होती आणि आता ते दोन पटच द्यायला लागले मग आता या पाचपट रकमेमध्ये मागे धरणांचे कामं झाले अन्य झाले त्याच्यामध्ये पाचपट रक्कम मिळत होते अगदी आपले पाटबंधारे मंत्री जे मागे माझी आहेत म्हणजे मा जे आहेत आताचे त्यांनी पण त्या ठिकाणी एका धरणाच्या संदर्भामध्ये जमीन विकत घेतली जमीन विकत घेऊन काही फळझडं लावले फळझडं लावून त्यांनी त्याचा क्लेम केला आणि त्या ठिकाणी शासनाकडनं त्यांना साडेनऊ कोटी किंवा चौदा कोटी त्यावेळेस मंत्री असताना मिळाले म्हणजे जमीन त्यांनी नंतर विकत घेतली की माझी जमीन जी आहे आताची माझी जमीन याच्यामध्ये जा जाते जमीन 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 जा हो जा ही जमीन मला वाटतं की शंभर सव्वाशे वर्षापूर्वीची जुनी जमीन आहे म्हणजे गिरीश भाऊने आक्षेप घेतला होता की त्यांची जमीन आहे म्हणून बांधता आणि जमीन घेतली तर गिरीश भाऊंना विनंती करणार आहे की जरा तपास करा शंभर वर्षाचे उतारे काढा मी काही असा साधारण नव्हतो शंभर वर्षाचे माझे उतारे काढले ती ही जमीन माझ्या वडिलांच्याच नावाची होती त्यामुळे अशी काही दुसऱ्याची तुम्ही जसे धरणाला जमीन मागचा कायदा होता त्या कायद्याची धरण होत आहे म्हणून तसे मी काही घेतलेले नाही आहे त्यामुळे हा गैरसमज तुम्ही काढून टाका तर आता याच्या संदर्भामध्ये भूसंपादनाच्या संदर्भात चांगली बैठक झाली त्या बैठकीमधून काही निर्णय झाले त्या निर्णयाच्या संदर्भामध्ये लवाद जो आहे कलेक्टरकडे त्या लवादाच्या बाबतल्या ज्या त्रुटी होत्या त्या त्रुटी त्यांच्या निदर्शनास आणल्या आणि नंतर आता माननीय बावनकुळे साहेबांकड्याची बैठक होईल भाऊ त्यांनी तुमच्या विरुद्ध महिला कडे तक्रार केली के कर के गुन्हा दाखल करण्याची मागणी केली काय हरकत नाही गुन्हा दाखल करायला काय हरकत आहे बेगाने आता ते काय म्हणतील त्याला काय आहे मोठा माणूस आहे विद्वान आहे विद्वान रिमाज करणं मला लहान माणसाला शोभेचं आहे मी वारंवार सांगितलं की, -その... की था था मी मी केलेलंच नाही विधान हे विधान केलेलं जे आहे जे काही सांगितलेलं आहे ते अनिल थत्ते केलेलं आहे अनिल थत्ते रेफरन्स मी दिलेला आहे मी स्वतः काही त्याच्यामध्ये बोललेलोच नाही गिरीश महाजन देखील बोलले काल की आता बघू आता ते बघतील मोठा माणूस आहे मंत्रिमंडळात आहे मुख्यमंत्र्यांचा सहकारी आहे त्यामुळे सहकार प्रशासन त्यांचं आहे त्यामुळे ते काही करू शकतात